दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवक संघ संलग्न भारतीय कामगार सेनेतर्फे Nashik ते मुंबई मंत्रालय पायी मोर्चा काढण्यात आलाय. ग्रामरोजगार सेवकांची वारी शासनाच्या दारी हे ब्रीद वाक्य घेऊन हे ग्रामसेवक मुंबई मंत्रालयाच्या दिशेने पायी निघालेत. Nashik च्या आडगाव नाका परिसरातून हा पायी मोर्चा काढण्यात आला असून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कार्यरत अठ्ठावीस हजार ग्राम रोजगार सेवक यांच्या न्याय हक्कासाठी हा मोर्चा काढण्यात आला असून यावेळी विविध मागण्या देखील करण्यात आल्या.
मी ग्राम रोजगार सेवक. आतापर्यंत आम्हाला सोळा वर्षे काम पूर्ण करून झालेले आहे, तरी आम्हाला शासनाने आतापर्यंत कुठल्याही प्रकारे मानधन किंवा देत नाही. तसेच आम्हाला फक्त आव्हान देत आहेत आणि आमचं कुटुंब सुद्धा, आमचं नि- उदरनिर्वाह सुद्धा आम्हाला चालवता येत नाही. त्यासाठी आम्ही शास आमची वारी शासनाची दारी या हिशोबाने आम्ही लॉंग मार्च काढत आहोत.
अ, तुम्ही आता मुंबईपर्यंत पायी निघ निघत जाणार आहात.
हो, मुंबईपर्यंत पाय पाय जाणार.
आज शासनाला काय सांगणार आहे तुम्ही?
आम्हाला आम्हाला फिक्स किमान वेतन आम्हाला दरमहा पंधरा हजार तरी मिळालंच पाहिजे.
जालंधर बोदेले.
कुठून निघाले तुम्ही?
आम्ही कुरखेड्यावरून, जिल्हा जिल्हा गडचिरोली.
कुर्तड. कधीपासून निघाले?
कालपासून निघलो सर.
कालपासून.
इथपर्यंत आम्ही ट्रॅव्हल्सने आलो आणि इथून आता पायी चालणार आहोत मुंबईला.
हां, मुंबईला पायी चालले. काय मागण्या आहे तुमच्या?
ग्रामरोजगार सेवकांना अं, कमीत कमी पंधरा हजार मानधन द्यावं शासनानं आणि जो आमच्यावर अत्याचारकारी असा शासन निर्णय आहे दोन मे दोन हजार अकराचा, तो रद्द करण्यात यावा. अर्धवेळ स्वरूपाचा असल्यामुळे आम्ही पूर्णवेळ असून सुद्धा शासन आम्हाला अर्धवेळ अ, म- म्हणून म्हणत आहे.
आम्ही अर्धवेळाचा जी आर आहे, पण आम्ही पूर्ण वेळ काम करत असतो, पण त्या कामाच्या मोबदल्यात आम्हाला मानधन मिळत नाही. आणि तर एकच म्हणणं आहे का आम्हाला दोन हजार अकराचा शासन निर्णय रद्द करावा, आम्हाला पूर्ण वेळ वेळेचे कर्मचारी करा व मासिक मानधन पंधरा हजार रुपये देण्यात यावे. जवळपास अठ्ठावीस हजार ग्रामरोजगार सेवक.
अठ्ठावीस हजार.
हो.
ग्रामरोजगार सेवकांच्या या मोर्चात मोठ्या संख्येने ग्रामरोजगार सेवक सहभागी झाले असून हा मोर्चा आता मंत्रालयावर धडकणार आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.